मंडळी, आम्ही चाललो विराट कोहलीच्या घरी. मिनी विराट कोहली, ज्युनियर विराट कोहली आमच्या. हे बघ काय आणले तुला. पाहिजे तुला?
काका काय देतात?
हा.
हा, कुठेतरी प्रसादाच्या ऐवजी हे देतात ना.
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
चला, शुभ प्रभात मंडळी. आपण निघालोय आपल्या कामासाठी. शॉपला येऊन आता केक भरलेत आणि गाडीमध्ये केक घेऊन चाललोय. आणि आता भोपर आणि संकेश्वर आणि सोनारपाडा या तीन ठिकाणी आपण आता केक देणार आहोत. बाकीच्या नंतर बघूया, कारण आज गणपती आहेत, गणपतीचा पहिलाच दिवस आणि आमच्या गावातला एक गाव एक गणपती 59वं वर्ष आहे. सो 59व्या वर्षात पदार्पण केलं आणि खूप धामधुमीमध्ये आमच्या या बाप्पा आलेले आहेत काल. सो सगळी तयारी वगैरे चालू आहे मंदिरात. तोपर्यंत मी केक सोडून येतो. चला. आणि दरवर्षीप्रमाणे मी फुलं वगैरे जास्त काही घेत नाही, त्याच्यामुळं मी सकाळीच आज घेतलेलं आहे. हे बघा, पेनचे बॉक्स घेतले दोन आणि दोन बुक्स वह्यांचे दोन हे घेतलेले आहेत. आणि आपला जो उपक्रम असतो दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण चालू केलाय, गौरी सुता वही दुता, म्हणजे जेणेकरून फुलं वगैरे आपण नेतो ती फुलं खराबच होतात आणि ती डस्टबिनमध्ये जातात. त्यापेक्षा बुक्स, पेन्स वगैरे तुम्ही अजून काही साहित्य घेऊ शकता. आणि त्याच्याने काय होतं, त्याच्याने होतं जे की आपण ज्या वह्या वगैरे देतो, सो कोणतरी घरातले लहान मुलं किंवा कोणत्या तरी गोष्टीसाठी कामा येतात, त्यामुळे आपण वह्या वगैरे घेतो. सो तुम्ही सुद्धा गौरी सुता वही दुता हा कार्यक्रम सुरू करा, जेणेकरून कोणाची तरी दोन पोरं तुम्ही दिलेल्या पेनाने वहीने काहीतरी लिहितील चांगलं. यासाठी मी हा उपक्रम चालू केलेला आहे, तुम्ही सुद्धा करा.
चल बाबा, व्हिडिओ काढतो. मंडळी, आम्ही चाललो विराट कोहलीच्या घरी. मिनी विराट कोहली. काय केलं? दात काय दाखवतोय? याला भांडलेला मित्र आमचा आज आम्हाला बऱ्याच दिवसांनी भेटलेला आहे. काय आता सध्या भेटत नाही तो, सध्या कामात व्यस्त आहे. आज बऱ्याच दिवसानंतर भेटला, सो रात्री रिमांड घेऊ त्याचा आम्ही. काय बाबा,
मी नाही, मी खेळायला गेलो, चाललो घरी.
खेळायला कोण बोलतोय? विराट कोहली, ज्युनियर विराट कोहली आमच्या समोर आहे.
बंद कर एक मिनिट.
याला पाया पडायची खोटी, पहिला प्रसादाच्या मागे लागतं ना.
करू शकत फक्त.
हे बघ काय आणले तुला.
हा.
पाहिजे तुला?
काका बघ काय देतात.
हा.
हा, कुठेतरी प्रसादाच्या ऐवजी हे देतात ना.
तुम्हाला हजार हे घे, इथे 500 ठेवले, ते पहिला उचल. 500 पण आहेत, 200 पण आहेत, घे. 700 होतील.
तू वाईट येशील आणि उचलशील.
700चे 7,000 होते थांब, इथे ठेव, हे बघ, हे बघ.
पाय हे जितू पाया पडता पडता उचलू का?
हा
पॉइंट.
आम्ही विराट कोहलीच्या घरी आलोय. मिनी विराट कोहली आहे.
विराट हे घे, तीर्थ आहे, प्रसाद घे, प्रसाद घे रे.
अरे पाया तर पडू दे मला.
आणि इकडे बोलून काय विचारलं असेल? अरे अजून गाडी टिकवली आहे?
हे भूषण कधी आलेला?
पत्या, ही कुठली चालाची स्टाईल आहे रे पत्या? कुठली चालाची स्टाईल होती ती?
अरे पाय लचकलाय.
लचकलाय मला वाटला. आईच्या.
वहिनी लय कामाची आहे, सकाळपासून तिने ना भाकरी बुजल्या. वहिनी किती भाकरी बुजल्या?
100.
100 पाठी मागून का? 99 दुसऱ्याने बुजल्या, 100 तुम्ही बुजल्या असं.
100 आम्ही घेऊन आलोय, ज्यांनी भुजल्या त्याच्याकडून.
मित्र आमचा लग्नाचा आहे,
अरे
याचं लग्न करायचं आहे.
मनीष काढायचा काहीतरी त्याच्या बाहेर काढते बाहेर कोण.
शिला कुठे राहायला? कोकणात वैभववाडीला राहायला आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल त्या साईडचे कुठले स्थळ वगैरे असतील तर आम्हाला नक्की सुचवा.
तिकडे पण दाखव ना.
मित्राचं लग्न करायचं आमच्या.